कमी फायबरयुक्त आहार घेणे ही पण मोठी चूक आहे. फायबर म्हणजे काय म्हणतो आपण? चोथा. चोथा असलेला आहार किंवा ज्याला आपण म्हणतो जिवंत अन्न, लिव्हिंग डाएट कुठलं असतं हे? आपण जे निसर्गात ते फळं म्हणतो, पालेभाज्या म्हणतो, फळभाज्या म्हणतो, जे डार्क हिरव्या रंगाच्या पालेभाज्या असतात किंवा रंगीबेरंगी लाल रंगाचे, पिवळ्या रंगाचे, हिरव्या रंगाचे, जांभळ्या रंगाचे हे जे फळं असतात, फळभाज्या असतात आणि पालेभाज्या, याच्यामध्ये चोथा हा भरपूर असतो. म्हणून हे काय होतं, चोथामध्ये गेला, हे जे फायबर आहे हे आतमध्ये गेल्यानंतर हे वॉटर सॉल्युबल फायबर ते पाणी शोषून घेतं आणि पाणी शोषून घेतल्यानंतर ते शुगर कंट्रोल करायला पण चांगल्या प्रकारे मदत होते आणि त्याच्यामुळं स्टूल फॉर्मेशन आणि पोट साफ व्हायला, संडास साफ व्हायला त्याच्यामुळे चांगल्या प्रकारे मदत होते. की अशा प्रकारचा आहार जर घेतला तर पोटाचा कसलाच प्रॉब्लेम येणार नाही. फक्त हा स्वच्छ असला पाहिजे आणि बारीक चावून तो घेतला पाहिजे.